आता जिल्हा एड्स नियंत्रण योजनांतर्गत जिल्हा सामान्य रुग्णालय जळगाव अंतर्गत आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये तसं पूर्ण महाराष्ट्रभर आपण HIV AIDS, गुप्त आजार, तसेच काही पांढरा कावीळ, जे काही रक्तद्वारे पसरणारे आजार आहेत, याच्यासाठी जनजागृती म्हणून काही अवेअरनेस कॅम्पेन चालवतोय. त्याच्यामध्ये मग ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायत पंच बॉडी असेल, गावातले जे प्रतिष्ठित व्यक्ती असतील, हां, की पर्सन म्हणतो आपण, की ज्यांचे चार लोक ऐकतात, असे लोकांचं संवेदीकरण म्हणजे त्यांची जनजागृती किंवा इतर नागरिकांची जनजागृती करतोय. त्याच्यात आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, हां, तसे आम्ही शाळा कॉलेजमध्ये सुद्धा ते कार्यक्रम घेतोय. त्याचाच एक भाग म्हणून आपला आज ग्रामपंचायत कार्यालय गिरड इथं आपण एक ते HIV awareness किंवा जनजागृती, थोडक्यात म्हणजे जनजागृती होण्यासाठी एक थोडंसं 10-15 मिनिटाचा कार्यक्रम आपण घेतोय. तर आता HIV AIDS तुम्ही वय वृद्ध आहात, ज्येष्ठ आहात, तुमच्या थोडक्यात तो आजार कानावर गेला असेल किंवा ऐकून असाल, हां, किंवा काही काही केसेस तुमच्या लक्षात आले असतील, परंतु आता जो आजार आहे याची जनजागृती युवावस्थेमध्ये काही युवक असतील, हां, तर नवीन आता काही वयात येणारे मुलं असतील किंवा अशासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आता कारण का आता HIV हा आजार जुन्या काळात फार असा आजार आहे की त्याच्यावर कुठले अजूनपर्यंत उपचार किंवा लस नाही आहे की तो बरा होईल. हां, तो एकदा लागला त्याला आजार घेऊन त्या व्यक्तीला पूर्ण आयुष्य आपल्याला काढायचं आहे. परंतु यापूर्वी असा आजारावर कुठला संसर्ग झाला असेल तर त्याला कुठल्याही औषध उपचारानं तो कालांतराने 2-4 वर्षांनी डेथ होत होता. निमोनिया, डायरिया का त्वचेचे विकार, हां, नागिन म्हणतो, असे काही आजार असतात, संधिसाधू आजार, हे नॉर्मल व्यक्तीलाही लागतात, ज्याला HIV नाही त्याला हे आजार, परंतु त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते आणि अशा आजारांशी तो त्याचं शरीर लढू शकत नाही. त्यावेळेस आपण म्हणतो त्याला HIV संसर्ग झाल्यानंतर त्याला एड्स झाला आणि एड्स झाला आणि त्यांनी कुठली तपासणी केली नसेल, औषध उपचार केला नसेल तर कालांतरात तो असा व्यक्ती दगावतो. परंतु याच्यावर शासनाने मोफत औषध उपचार, मोफत तपासणी 2000 पासून सुरू केलेली आहे. प्रत्येक सरकारी दवाखान्यामध्ये त्याची मोफत तपासणी होते. तालुक्याच्या दवाखान्यामध्ये आता PHC सुद्धा आपण किट देतो, त्याच्यामध्ये सर्व गरोदर महिलांची वगैरे मोफत तपासणी होते. जनरल ज्याला काही डॉक्टरला वाटलं सस्पेक्टेड असेल, संशयित असेल, अशा रुग्णाची तपासणी करून घेतो. TB patient असेल त्याची कंपल्सरी HIV test करून घेत असतो. आणि एखादा व्यक्ती असा HIV बाधित आला तर त्या व्यक्तीचं संपूर्ण माहिती गोपनीय म्हणजे गुपित ठेवली जाते आणि आपल्या आरोग्य डिपार्टमेंटमार्फत अशा व्यक्तीला औषध उपचारावर आणून त्याला पूर्ण आयुष्यभर त्याच्याकडे औषध उपचार घ्यावा लागतो आणि जेणेकरून तो आपलं आयुष्य आपलं नॉर्मल व्यक्तीसारखं पूर्ण आयुष्य काढू शकतो. एकदा त्या औषध उपचार सुरू केला, आजार बरा होत नाही, पण त्याची मेडिसिन असते, त्याची रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवते, आजार वाढू देत नाही आणि त्याला दुसरे आजार लागत नाही, तोपर्यंत त्याला शरीराला कुठलाही धोका नसतो. तर मग याच्यासाठी जनजागृती काय, तर आता HIV हा आहे तो आपल्या शरीरात कसा येऊ शकतो, तर फक्त चार कारणांनी आपल्याला त्याची लागण होऊ शकते. पहिलं म्हणजे दूषित इंजेक्शन. हां, जुन्या काळी पूर्वीकाळी असे काही पेशंट लक्षात आले की जे काही डॉक्टर लोक पहिले आपल्याला माहिती आहे स्टीलची इंजेक्शन वापरायची, एकच वेळेस तिला गरम पाण्यात तापवायचे, फ्रेश करायचे आणि लगेच दुसऱ्याला वापरायचे. एखाद्या वेळेस अशा वेळेस जर HIV बाधित व्यक्तीला असं इंजेक्शन डॉक्टरनी बदलवलं नाही किंवा धुतलं गेलं नाही, व्यवस्थित वॉश झालं नाही आणि लगेच दुसऱ्याला वापरलं गेलं तर तो त्या इंजेक्शनद्वारे त्या दुसऱ्या व्यक्तीला HIVचा लागण होत होती की ज्या HIV बाधित व्यक्तीला टोचलेलं इंजेक्शन चांगल्या व्यक्तीला टोचलं गेलं तर त्यामार्फत सुद्धा तो आजार पसरत होता. दुसरं हे दूषित रक्त. एखाद्या वेळेला आपल्या ऑपरेशनच्या वेळेस म्हणा, कशाच्या वेळेस म्हणा रक्ताची गरज पडते. अशा वेळेस जर एखाद्या ज्याला आजार आहे आणि अशा व्यक्तीने रक्तदान केलं असेल आणि असं रक्त जर लावलं गेलं तर त्या समोरच्या व्यक्तीला 100% तो आजार लागू शकतो रक्ताद्वारे. तिसरे गरोदर महिला. जर एखादी गरोदर महिला असेल आणि तिला संसर्ग झालेला असेल गरोदर असताना किंवा गरोदर पूर्वी, तर जन्मणाऱ्या बाळाला सुद्धा तो आजार लागू शकतो. हे झालं तिसरं कारण. आणि चौथं हे असुरक्षित लैंगिक संबंध, म्हणजे दोन शरीर संबंध करणाऱ्यामध्ये त्यांनी कुठलाही निरोध काही वापर केला नाही, हां, एका पक्षाच्या त्याच्या अनेक ठिकाणी संबंध असतील आणि अनेक संबंधामध्ये जर एखादा कोणाला HIV संसर्ग असेल तो शरीर संबंधाद्वारे त्या व्यक्तीला लागतो, त्याच्यामार्फत दुसऱ्या त्याच्या शरीर संबंध असेल त्याच्या शरीर संबंधाद्वारे सर्कलने तो आजार पसरत असतो. हे चौथं कारण. हे चारच कारण आहेत तो HIVचा एड्सचा आजार विषाणू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे तो ट्रान्सफर होतो किंवा त्याला संसर्गित करतो. इतर कोणत्याही कारणाने HIVचा आजार दुसऱ्याला लागत नाही. अशा व्यक्तीजवळ बसल्याने, त्याच्याजवळ त्या पाणी पिल्याने, त्याचे कपडे वापरल्याने, हातात हात घेतल्याने, त्याला डास चावला, आपल्याला चावला, त्याच्या अशा कुठल्याही दुसऱ्या कारणाने HIVचा संसर्ग दुसऱ्याला त्या व्यक्तीकडून होत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीकडून कुठली भीती बाळगायची नसते. आणि जर एखादा HIV बाधित आढळून आला आमच्या तपासणीमध्ये, आम्ही त्यांचा औषध उपचार हा मोफत सुरू करतो. तो औषध उपचार जर खाजगीमध्ये करायला गेला तो व्यक्ती तर त्याला महिन्याला 4 ते 5 हजार रुपया ती औषधी असते ती एका महिन्याची, त्याला आयुष्यभर घ्यावं लागते. परंतु तो कोणताही सरकारी खाजगी डॉक्टर असेल त्यांच्या रिपोर्टमध्ये जर HIV आढळून आला तर तो आमच्याकडेच पाठवतो सरकारी डिपार्टमेंटला, कारण का त्याच्यावर प्रभावी योग्य उपचार आणि मोफत उपचार हा आपल्या डिपार्टमेंटकडे असतात. ते आपल्याकडे आल्यानंतर किंवा आमच्या तपासणीमध्ये आल्यानंतर त्यांच्यावर जे सगळे रिपोर्ट बनवतो आणि जळगावच्या ठिकाणी तिथं जे आपले औषधीचं सेंटर आहे ते त्यांना लिंक करतो आणि त्यांना आयुष्यभर तिथून त्या गोळ्या मिळत असतात. एकदा त्याच्या गोळ्या सुरू झाल्या की तो त्याचं जे शरीर खराब झालं ते हळूहळू सुधारतो, त्याची इम्युनिटी वाढते, तो सगळे कामधंदा आणि आपल्यासारखं आयुष्य तो असा व्यक्ती जगू शकतो. याच्यासाठी एक सर्वांनी एकदा तरी आपली HIV चाचणी करून घेणं गरजेचं असतं, कारण आजार लागल्यानंतर स्वतःला सुद्धा आपल्याला 8-10 वर्ष स्वतःला कळत नाही की HIV संसर्ग झालेला आहे किंवा नाही. तर एकदा आपण आता प्रत्येक गरोदर महिलेची आपण HIV चाचणी करून घेतो. जर कोणी आढळून आली तर तिची डिलिव्हरी हॉस्पिटलमध्ये करावा लागतो. बाळाला डिलिव्हरीनंतर काहीतरी औषध एक नेव्हिरॅपिन म्हणून सिरप पाजावं लागतं 1.5 महिन्यापर्यंत. तिला 6 महिन्यानंतर अंगावरचं दूध बंद करावं लागतं.
जेणेकरून तो बाळा जरी आईला असेल तर बाळाला तो आजार लागत नाही. म्हणून प्रत्येक गरोदर महिलेची आपण HIV चाचणी कंपल्सरी सरकारी म्हणा का खाजगीमध्ये HIV चाचणी केलेली असते. दुसरं हे आता इंजेक्शन, आता सगळे डॉक्टर म्हणा, आता तुम्हाला वाटत कोणतं स्टीलची कुठे निडल दिसत नसेल, हां, फक्त ती यूज अँड थ्रो आहे, कारण का गव्हर्नमेंटने त्याच्यावर बंदी आणली. आता फक्त जी एकदा इंजेक्शन वापरलं ते दुसरं वापरताच येत नाही, ते फेकावं लागतं, कारण ऑटोमॅटिक लॉक होतं. त्यामुळे ते जे कारण होतं ते कारण सरकारने तिथं थोपवलं. गरोदर महिलांची तपासणी करून बाळ असेल तर ते औषध उपचार करून बाळा तिला औषध उपचारावर आणून बाळाला लागणार नाही ते कारण तिथं आपण थोपवलं. दूषित रक्त, आता रक्तदान केलं कोणी, आपण मोठ्या मोठ्या रक्तदानाचे कॅम्प लावले जातात, त्या अशा रक्ताच्या सर्व चाचण्या केल्या जातात पहिले. एक तर बाळाच्या पिशव्या जमा झाल्या ते लॅबमध्ये त्याच्या पांढरा कावीळ, हा पांढरा कावीळ सुद्धा HIV सारखाच पसरतो. आपला नॉर्मल तो पिवळा कावीळ नाही, पांढरा कावीळ एक आजार असतो, हेपॅटायटिस बी म्हणून, तो HIVच्या चार कारण आहेत, या कारणानेच पसरत असतो. तर आणि त्याच्यावरही कुठला उपचार नाही पांढरा कावीळ. मग तर ती एक टेस्ट HIVची चाचणी, जर ते रक्ताद्वारे पसरण्याचे काही 4-5 आजार आहेत, त्याची तपासणी केली जाते. त्या रक्तामध्ये एकाही आजाराचे जर काही असेल, जंतू असतील, त्याचं रक्त डिस्कार्ड केलं जातं, असं कोणत्या नॉर्मल व्यक्तीला ते लावलं जात नाही. म्हणून ते तिसरं कारण आपण थोपवलं. फक्त राहिलं मेन कारण म्हणजे असुरक्षित लैंगिक संबंध. शरीर संबंध हे नैसर्गिक बाब आहे. हां, जो नर आणि मानवाला मादी त्यांचा एक नैसर्गिक बाब असते, शरीर संबंध हे असतात, प्रजोत्पादनाचा तो विषय आहे, त्यामुळे ते काही बंदी करता येईल. याच्यामध्ये काय तर एक खबरदारी म्हणून आपण जनजागृती करतो की असुरक्षित संबंध टाळावे, म्हणजे आणि एकापेक्षा अनेकांचे संबंध जर घडून येत असेल सुद्धा अशा ठिकाणी निरोधचा वापर करणं, आपण अशी जनजागृती करून म्हणजे ते चौथं कारण आपण थोपवलं, म्हणजे नवीन HIV लागण होण्याचे प्रमाण आहे हे बंद होईल आणि नवीन HIVचा पेशंट तयार होणार नाही, जेणेकरून HIVचं तो एखादा रुग्ण वाढला आणि तो त्याच्याकडून दुसऱ्याकडे ट्रान्सफर किंवा दुसरे संसर्गित होणार नाही. एवढी खबरदारी घेऊन याच्यावर जनजागृती मोठ्या प्रमाणात आपण 10-20 वर्षापासून करतोय आणि चालू आहे. त्यामुळे आता नवीन जे HIV आता तुम्हाला माहीत असेल, पहिले खूपच ऐकून येत होतं, आता एवढं तुम्हाला लक्षात येत नसेल की कोणाला HIV आहे की एड्सचा आजार निघाला, कारण का जनजागृती मोठ्या प्रमाणात झाली. ते 3 कारण आपण थोपवले. चौथ्या कारणमध्ये जे असुरक्षित लैंगिक संबंध आहे तिथे लोक काळजी घ्यायला लागले आणि आपला स्वतःचा बचाव करायला लागले, जेणेकरून काय असतं, स्वतःचा बचाव केला, औषध उपचारावर होणारा खर्च शासनाचा कमी होतो, कारण याच्यावर औषधी बाहेर देशाहून आणावं लागते, एवढी ती कॉस्टली महाग आहे. सुरुवातीला ज्याला गरज होती तो तिसऱ्या चौथ्या स्टेजला जायचा तरच त्याला औषधी सुरू करायचे गव्हर्नमेंट. आता आजार निघाला लगेच औषधी आपण सुरू करतो. आणि जवळपास आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 15 ते 20 हजार हे HIV बाधित रुग्ण आज जिल्हा स्तरावर HIV आजाराचे औषध उपचार घेऊन स्वतःचं व्यवस्थित आयुष्य जगतायत. आणि आपण याच्यामध्ये हा एक छोटासा ग्रुप झाला अवेअरनेसचा ग्रामपंचायत भाग. आपण याच्यामध्ये सगळे अवेअरनेसचे कॅम्पेन राबवतो, त्याच्यामध्ये ट्रकर मायग्रन असतील, बाहेरगावी जाणारे 6 महिने 8 महिने कामानिमित्त बाहेर सिंगल मायग्रन होता, म्हणजे बाहेरगावाला जातात, सिंगल एकटे बाहेरगावी कंपनीमध्ये वगैरे जातात, अशा ठिकाणी त्यांच्या रिस्क बी घडून येतो किंवा स्वतः काही नॅचरल गोष्टीद्वारे काही संबंध घडून येत असतात. असे काही वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला असतील त्यांचं जनजागृती आपण करतो. तसेच काही या MSM म्हणून हिजडे वगैरे लोक, त्यांची जनजागृती, म्हणजे तिथून HIVचा संसर्ग पुढे जाऊ शकतो, अशा लोकांची सुद्धा आपण जनजागृती करून तो आजार इथं थोपवला आहे. याच्यामुळे 85% नवीन ट्रान्समिशन होण्याचे प्रमाण कमी झालेलं आहे. याचे आता मोस्टली पेशंट निघत असतात. जे काही अजून त्यांनी कुठे टेस्ट केले नसेल, अशिक्षितपणा असेल, कुठे गावाला बाहेर गावाला कुठे 5-6 महिने, 4-6 वर्ष बाहेरगावी एकटे गेलेले असतील, कामानिमित्त म्हणा, किंवा त्यांना काही या आजाराची अजून कोणी डोक्यावर कल्पना नसेल, अशा लोकांमध्ये थोडंफार प्रमाणात आता आढळून येतं. पण जनरली आता खूपच त्याचं प्रमाण कमी झालं आहे. परंतु आपल्याला 2030पर्यंत शासनाचं उद्दिष्ट आहे की आजार आपल्याला पूर्ण नवीन एकही रुग्ण आपल्याला तयार होणे, झिरो गेटिंग म्हणजे झिरो प्रमाणावर आणायचं आहे. म्हणून हे वर्षभरामध्ये 1 ते 2 महिने आपण हे सरकार मार्फत हे अवेअरनेस कॅम्पेन प्रत्येक गावामध्ये, शाळांमध्ये, कॉलेजमध्ये आपण हे अवेअरनेस म्हणून कॅम्पेन राबवतो. म्हणजे एका